बाळू अण्णांच्या आई आहेत. मी अभिलाल दादा देवरे आणि आमचे मित्र रवींद्र भाऊ बाविस्कर, आम्ही भगवंताच्या दर्शन घेण्यासाठी आणि माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींचा प्रयत्नांना यश यावं यासाठी मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो आणि दर्शन घेतल्यानंतर आईंनी सुद्धा आम्हाला चांगला आशीर्वाद दिला.
अतिशय सुंदर मूर्ती.
मूर्ती अतिशय सुंदर आहे. ताई, मंदिर कोणतं आहे?
राघवेंद्र स्वामी.
राघवेंद्र स्वामी महाराजांचं या मंदिर आहे. तिरुपती बालाजींचं दुसरं रूप आणि अतिशय चांगला योग या ठिकाणी आला आम्हाला आणि ताईंचा सुद्धा चांगला प्रतिसाद भेटला.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.